नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण गौरी गणपती विशेष फराळची रेसिपी बनवणार आहोत. यामध्ये khuskhushitshankarpalya कशा बनवायच्या त्या पाहणार आहोत. परफेक्ट प्रमाणासह ही रेसिपी शेअर केलेली आहे. चला मग शंकरपाळ्या बनवायला सुरुवात करूया. इथे मी चाळणीने सर्वात आधी 3 कप मैदा चाळून घेणार आहे. आपण मैद्याची शंकरपाळी बनवतोय, त्यासाठी संपूर्ण मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. मैदा संपूर्ण चाळून झाला की थोडा परातीमध्ये आपल्याला अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. आता यामध्ये 2 चिमट खाण्याचं मीठ वापरतो, ते घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे कोणत्याही गोड पदार्थाला टेस्ट छान येते. आता यामध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप मी रूम टेम्परेचरचंच घेतलेलं आहे, पावसाळा असल्यामुळे तूप जरा घट्टच आहे. आता हे तूप आपल्याला संपूर्ण पिठाला एकसारखं चोळून लावायचे. संपूर्ण पिठाला एकसारखं तूप लागलं गेलं पाहिजे. इथे मी तूप गरम न करता घेतलेलं आहे. अशा पद्धतीने जर शंकरपाळ्या बनवल्या तर छान अशा khuskhushitshankarpalya तयार होतात. आता यामध्ये 1 कप पिठी साखर घालून घेऊयात. साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही साखर पिठामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. हे संपूर्ण पीठ भिजवण्यासाठी आपल्याला दूध लागणार आहे. इथे आपण पाण्याचा वापर न करता रूम टेम्परेचरमध्ये जे दूध असतं थंड, ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी अर्धाच कप दूध यामध्ये घालून घेणार आहे. ज्या प्रमाणामध्ये दूध यामध्ये बसेल तेवढं दूध आपण ॲड करणार आहोत आणि याचा घट्टसर गोळा बनवणार आहोत. इथे बघा, छान असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. अगदीच पातळ नाही, एकदम घट्ट आपल्याला पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. आता हे भिजवलेलं पीठ आहे ते एका बाउलमध्ये बाजूला काढून घेऊयात. आता हे पीठ आपल्याला असंच मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. संपूर्ण पीठ भिजवण्यासाठी मला अर्ध्या कपाला थोडं जास्त दूध लागलेलं आहे. 1 कपातील दूध माझं शिल्लक राहिलेलं आहे. आता गॅसवरती तेल गरम करायला ठेवूया. ज्या प्रमाणामध्ये तेल आपल्याला तळण्यासाठी लागेल तेवढं तेल घालून घेऊयात. तेल आपलं गरम होतंय, पीठ आपलं छान असं मुरलं गेलेलं आहे. आता आपण पीठ काढून घेऊयात. छान असं हे पीठ आपण एकदा सुरुवातीला मळून घेऊयात, म्हणजे छान मऊ लुसलुशीत असे हे पीठ तयार होतं. आता याचे सुरीच्या साहाय्याने काप करून घेऊयात. इथे या पिठाचे 4 गोळे तयार झालेले आहेत. अगदीच मोठे नाहीत, मीडियम आकाराचे हे गोळे तयार झालेले आहेत. संपूर्ण पिठाचे गोळे तयार करून झाले की यातील एक गोळा घेऊया. याला थोड्या प्रमाणात सुकलेलं मैद्याचं पीठ लावून घेऊयात आणि लाटण्याच्या साहाय्याने जाडसर अशी याची आपण चपाती जशी बनवतो त्या पद्धतीने लाटून घेऊया. अगदीच पातळ नाही करायचे, जाडसर अशी लाटून घ्यायचे.
तुम्ही बघा, जाडसर असं हे मी लाटून घेतलेलं आहे. एकसारखं कट करून घेऊयात. सर्वात आधी आपण कड्याचे काप काढून घेऊयात, म्हणजे शंकरपाळ्या आपल्या छान अशा आकारामध्ये तयार होतील. आता याला आपण सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊयात. लहान मोठ्या आकाराचे तुम्हाला ज्या शंकरपाळ्या बनवायच्या आहेत तशामध्ये कट करून घेऊयात. तुम्हाला जो शेप द्यायचा आहे लहान मोठा त्या पद्धतीने शेप देऊन घ्या. इथे बघा, तयार झालेले शंकरपाळ्या आपण उलाटण्याने पटकन अशा वेगळ्या होत आहेत, न चिकटता छान असं हे पीठ भिजलं गेलेलं आहे, त्यामुळे शंकरपाळ्या छान तयार होत आहेत. आता गॅसवरचं तेलही गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये पटकन आपण या शंकरपाळ्या अशा पद्धतीने सोडून देऊयात. छान अशा या शंकरपाळ्या तेलामध्ये एकसारख्या घालून घ्यायच्या. लगेच उलातनं न घालता या शंकरपाळ्या तेलातून छान अशा सुटसुटीत व्हायची वाट बघायची. शंकरपाळ्या तेलामध्ये छान अशा पोहायला सुरुवात झाल्या की मग उलातण्याने एकसारख्या हलवून घ्यायच्या आणि एकसारख्या गोल्डन रंगाच्या होईपर्यंत तळून घ्यायच्या. तुम्ही बघा, मंद गॅस केलेला आहे आणि याला रंग छान आलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण शंकरपाळ्या एका रंगाच्या होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. छान अशा फुलून आलेल्या आहेत. तेलामध्ये अजिबात पीठ विस्कटलं गेलेलं नाहीये. आता हे तयार झालेले शंकरपाळ्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. या आवाजावरून लक्षात आलंच असेल या शंकरपाळ्या किती क्रिस्पी आणि खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.